नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. आजचा आपला या कादंबरीचा अकरावा भाग आहे. वळूयात आपल्या आजच्या भागाकडे. तुम्ही असं बऱ्याचदा ऐकलं असेल की काही तरुण वयातली मुलं असतात, ते काहीतरी खेळ करायचा किंवा कोणाची तरी गंमत करायची म्हणून काहीतरी करतात. पण हीच गंमत जर त्यांना कुठेतरी वेगळ्याच दिशेला घेऊन गेली तर? ऐकूयात आपली आजची कथा. शर्मा, श्रीवास्तव, आढिया आणि गोखले हे चौघे टी वायचे विद्यार्थी, गरेवाल कॉलेजच्या वसतिगृहात राहणारे आणि रूम पार्टनर. अभ्यासाची नावड ही एकच गोष्ट त्या चौघांत समान होती. बाकी चौघांचे स्वभाव सर्व बाबतीत भिन्न होते. शर्मा बडबड्या होता, विनोदी होता, उत्तम ॲथलेट होता. श्रीवास्तव जरा अबोल होता, पण प्रॅक्टिकल जोक्स करण्यात मोठा तरबेज होता. आडिया वेरावळच्या एका श्रीमंत कुटुंबातला मुलगा, हौशी खातर दोन तीन वर्ष कॉलेजमध्ये काढण्यासाठी आलेला, थोडासा बढाईखोर. गोखले म्हणजे सर्वसामान्य मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांचा आदर्श नमुना, बहुमताबरोबर जाणारा, कोणाशी फारसा वितंडवाद न घालणारा, निरुपद्रवी. चहाला, सिनेमाला हिंडायला सतत बाहेर जाणारे हे चौघे तीन वाडीत एवढ्यातच ज्या काही चमत्कारिक गोष्टी घडत होत्या त्या त्यांच्या कानापर्यंत पोहोचल्याखेरीज कशा राहतील आणि त्याच्यात त्यावर चर्चा झाल्याखेरीज कशी राहील? शर्माने बाकीच्या तिघांना ऐकलेले किंवा कदाचित काल्पनिकही असतील अपघाताचे, पछाडण्याचे अनेक किस्से सांगितले. श्रीवास्तव, गोखले काही न बोलता नुसतेच ऐकत होते. पण आढिया मात्र जरा जोराने म्हणाला, यार ये भूतबीत सब झूठ है, आपला तर यापैकी कशावरही विश्वास नाही. आणि त्याने वाचलेले किंवा ऐकलेले लोकांच्या फसगतीचे किंवा भ्रमनिरासाचेही काही अनुभव सांगितले. आव्हान प्रति आव्हानाशिवाय तर जवानीच नाही. म्हणजे तुम्ही कशालाही भीत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का आढिया महाराज? शर्मा, कशालाही नाही असं कुठे म्हणतो मी. तुफान, वादळ, धरणीकंप, ज्वालामुखी, तसंच हिंस्त्र श्वापद, विषारी कीटक यांना माणूस भिणारच. अरे जगायचंय बाबा मला. ठीक आहे, भूताखेतांवर तुझा विश्वास नाही? नाही, हे सगळे कल्पनेचे खेळ आहेत. आपण असल्या गोष्टीला भीत नाही. वाटेल तिथे वाटेल त्यावेळी यायची तयारी आहे? हो, वाटेल तिथे. मला एक जण सांगत होता, निलेश्वराच्या देवळामागे एक जुनी पडवी आहे. पूर्वी तिथे वर नगारखाना होता, ते सगळं आता पडलंय. त्या पडवीत कोणाकोणाला रात्रीत काही काही दिसलं होतं. तिथं रात्रीचं जायची तयारी आहे का?
श्रीवास्तव म्हणाला. हो, पण मी जाईन आणि तुम्ही मागाहून म्हणाल गेलाच नव्हतास. नाही, आमच्यापैकी कोणीतरी निदान पडवीच्या दारापर्यंत तरी येईल की तुझ्या बरोबर. आत मात्र तू एकटाच जा. इतरांना गप्प करीत श्रीवास्तवच म्हणाला. आणि आत मी किती वेळ थांबायचं? का सगळी रात्रच आत काढायची? नाही, मध्यरात्रीपर्यंत थांबलास तरी चालेल. मग खुशाल बाहेर ये. तुला काही दिसलं नाही, तू भ्यायला नाहीस तर आपण तुझं म्हणणं मानणार. ऍक्सेप्टेड. आता बेट कशाची? नेहमीची बेट, रात्रीचं जेवण आणि पिक्चर. मान्य आहे. केव्हा ठरवता? उशीर कशाला? आजचीच रात्र का नको? जमलं तर आम्ही सगळे, निदान दोघं तरी तुझ्या बरोबर येऊ. आढियाच्या हातावर हात ठेवी श्रीवास्तव म्हणाला. हे बोलणं सकाळी झालं. त्यानंतर आढिया खोलीबाहेर गेल्याची संधी साधून श्रीवास्तव शर्मा व गोखले यांना म्हणाला, तुमची दोघांची तयारी असली तर आपण ना या आढियाची गंमत करू. आहात तयार? आधी तुझी कल्पना सांग, मग सांगतो आम्ही तयार आहोत की नाही ते. शर्मा, हे पहा, निलेश्वराच्या पडवीत काही असतं की नाही मला माहित नाही. मगा सांगितलं ती थाप होती, पण गावात काही काही ठिकाणी मात्र लोकांना चमत्कारिक अनुभव आले. कोणाला म्हणे नदीकाठी एक जळका सांगाडच दिसला, कोणाला म्हणे रात्रीची रस्त्याने पळणारी एक कचकड्याची बाहुली दिसली. मी म्हणतो आपल्यापैकी एकाने जरा वेडविद्र सोंग घेऊन रात्रीचं पडवीत बसायला काय हरकत आहे? जरा वेडेवाकडे आवाज काढून उलट्या सुलट्या उड्या मारून या आढियाला घाबरवायचा आणि मग एक जेवण आणि एक पिक्चर पदरात. काय, कशी आहे कल्पना? आधी त्या दोघांनी जरा आढेवेढे घेतले, पण अर्थात शेवटी दोघं तयार झाले. शर्मा पडवीत बसणार होता. गोखले व श्रीवास्तव आढियाबरोबर राहणार होते. मग टेबलाभोवती बसून त्यांनी बनावटीचा बारीक सारीक तपशील कायम केला. आठ सव्वा आठला ते मेसमधून जेवण करून आल्यावर जेव्हा देवळात जाण्याच्या गोष्टी निघाल्या तेव्हा शर्माने सुरुवातीसच स्वतःला माफ करून घेतलं. आपल्याला या भानगडीत पडायचं नाही, तिथे काही असो वा नसो, आपण येणार नाही, मी चाललो एखाद्या पिक्चरला. तो बाहेर पडला. प्रत्यक्षात तो लायब्ररीत काही वेळ काढून मग देवळामागच्या पडवीत जाऊन बसणार होता आणि त्यांनी आपापसात ठरवल्याप्रमाणे वेश बदलणार होता. आढियाची वाट पाहत थांबणार होता.
श्रीवास्तव, गोखले आणि आढिया इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करीत बसले. दहाच्या सुमारास संभाषणाचे सर्व विषय संपले. खोलीत बसण्यापेक्षा बाहेर पडावं आणि भटकत भटकत अकरा सव्वा अकराच्या सुमारास देवळात पोहोचावं असं ठरवून ते बाहेर पडले. आढियाचा आत्मविश्वास मुळीच डगमगला नव्हता. पण ते जसे रस्त्यांवरून फिरत निघाले तेव्हा गावातल्या वातावरणातला बदल त्यांना जाणवल्याखेरीज राहिला नाही. असं वाटत होतं की गावाने स्वतःला कशाविरुद्ध तरी स्वतःशीच आखडून घेतलंय. एखाद्या घावापासून बचाव करण्यासाठी माणूस जसं सर्व बाजूंनी अंग आखडून घेतो तसंच गावावर, गावाला गुरफटणारं एक भीतीचं आवरण होतं. निलेश्वराच्या देवळापाशी पोहोचायला त्यांना अकरा वाजले. देवळाचा जाळीचा मुख्य दरवाजा बंद होता, पण आवार खुलं होतं आणि मागची पडवी तर पडकीच होती. तिकडे कड्या कुलप काहीच नव्हतं. मागच्या उंच तटवजा भिंतीमुळे ती बाजू पार अंधारात होती. कोणी आवारात नाही ना याची खात्री करून घेऊन ते तिघही पडवीकडे गेले. कोणी त्यांना हटकलं असतं तर मोठाच अनावस्था प्रसंग गुदरला असता. ते तिघे एकदाचे त्या अंधारा भागात पोहोचले. काही वेळ गेल्यावर डोळे अंधाराला सरावले आणि त्यांना समोरचा पडवीचा बसका जुना अर्धवट लोटलेला दरवाजा दिसू लागला. दोन दारांमध्ये आणखी गडद काळोखाची काळी चीर दिसत होती. दारापाशी गेला तरी आढिया अडखळला नाही किंवा थांबलाही नाही. त्याने दार आत ढकललं. गंजलेल्या मोडक्या बिजागऱ्यांचा केवढा तरी कर्र कुई असा आवाज झाला. रात्रीच्या शांततेत एखाद्या स्फोटासारखा मोठा वाटणारा, पण त्याची इतरत्र कोणी दखल घेतलेली दिसली नाही. निदान कसला आवाज हे पाहायलाही कोणी आलं नाही. आढियाने खांद्याला लटकवलेल्या शबनम थैलीत एक टॉर्च, एक मेणबत्ती, काडेपेटी, एक स्वेटर आणि एक लहान चटई एवढं सामान घेतलं होतं. जास्तीत जास्त दीड तास घालवायला आणखी काही नको होतं. दाराच्या आत पावलाभरावर उभा राहून त्याने टॉर्च शिलगावला आणि त्याचा प्रकाश सर्व पडवीभर फिरवला. पडवी एक खणी पण लांबच लांब खुली होती. पडझड झालेली होती. विटांचे ढीग पडले होते. वरच्या ढासळलेल्या भागाच्या काही काळ्या चौकोनी तुळ्याही भिंतीला उभ्या करून ठेवल्या होत्या. उंदीर, घुशी किंवा मुंगूस यांसारखे निशाचर प्राणी पडवीचा आसरा घेत असावेत, कारण प्रकाशाचा झोत पडताच पटपट असा अनेक लहान पावलांचा आवाज झाला. जराशी खुडबुड झाली, मग सर्व शांत झालं.
टॉर्चचा प्रकाश लांबच्या लांब खोलीच्या सर्व भागात पोहोचत नव्हता. आढियाची इच्छा असती तर त्याला सर्व खोली तपासायला काहीच प्रत्यवाय नव्हता. त्याने पडवीत वेळ कसा काढायचा यावर कोणतंही नियंत्रण नव्हतं. तो खोलीभर हिंडू शकला असता, कुठेही बसू शकला असता, चटईवर पडून झोपू शकला असता, पण अर्थात ते अशक्यच होतं. या जुन्या दगडी इमारतीखालीही पाणी असलं पाहिजे. खोली त्याच्या कल्पनेपेक्षा खूपच गार होती. त्याने चटई अंथरली, शेजारीच मेणबत्ती शिलगावून ठेवली, टॉर्च मालवला, स्वेटरची घडी उलगडून तो अंगात चढवला आणि एकदा मनगटाच्या घड्याळाकडे पाहून, फक्त सव्वा अकरा, पंधरा मिनिटं गेली. त्याला वाटलं होतं अर्ध्या तासाहून जास्त वेळ तरी नक्कीच गेला असेल. तो चटईवर जरा आरामात बसला. लायब्ररीची रीडिंग रूम वरच्या मजल्यावर होती. जागेची बचत करण्यासाठी वर जाणारा जिना गोलाकार होता. एका स्तंभाभोवती त्रिकोणी पायऱ्या गोलगोल फिरत वर गेल्या होत्या आणि अर्थात स्तंभापाशी पायऱ्या अतिशयच रुंद होत्या. शर्मा स्वतःच्याच विचारात गढून खाली येत होता. खालून कोणीतरी घाईघाईने वर येत होतं. वळणावर दोघं अचानक एकमेकांसमोर आले. तरीही शर्माने तोल सहज सावरला असता, पण उजवा पाय पायरीच्या टोकावर गेला, घसरला. डावीकडचा कठडा धरायला रिकामा नव्हता आणि सात आठ पायऱ्यांवरून वेडावाकडा गडगडत शर्मा खाली पडला. उजवा पाय जबरदस्त लचकला होता. त्याला उभं राहणं सुद्धा शक्य नव्हतं. तिथे जिन्याला टेकून तो नुसता कण्हत बसला. वरचे खालचे दोन तीन विद्यार्थी लागलीच आले. त्यांनी शर्माला कसा तरी उभा केला आणि त्यांच्या खांद्याचा आधार घेत घेत तो अगदी कसा तरी खोलीवर पोहोचला. पायाला त्याने लिनिमेंट लावलं होतं. शेकण्यासाठी गरम पाणी मागवून घेतलं होतं. उद्यापर्यंत ठिकाणावर आला नाही तर पाय डॉक्टरांना दाखवता आला असता. त्याला असे लहान सहान अपघात त्याच्या मैदानी खेळात अनेकदा झाले होते. त्याला त्याची काही फिकीर नव्हती, पण त्याला जागचं हलताही येत नव्हतं. तो उभा सुद्धा राहू शकत नव्हता. मग त्यांच्या कटातला त्याचा भाग कसा पार पडणार आणि त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवणार कसा? माझे दोन रूम पार्टनर देवळामागच्या पडवीजवळ असतील, त्यांना सांग की शर्मा येऊ शकत नाही. हा निरोप त्यांना कसा काय पाठवता येणार? ते तिघं तिथे आडवेळी कशासाठी गेले होते? तो काय सांगणार? छे छे, त्यातून हजार लफडी निघाली असती. त्यापेक्षा जाऊ नये हेच बरं. त्यांचा प्लॅन फसेल. जास्तीत जास्त त्याला एक पार्टी आणि एक पिक्चर याचाच खर्च येईल ना.
काय श्रीवास्तव गोखले बोलतील ते मुकाट्याने ऐकून घ्यायचं. त्याने काही मुद्दाम हे केलं नव्हतं. अंगावर गरम शाल ओढून घेऊन शर्मा शांतपणे झोपी गेला. श्रीवास्तव आणि गोखले काही वेळ दारापाशी थांबले आणि मग जरा पुढे सरकून एका खिडकीपाशी उभे राहिले. आढियाने लावलेल्या मेणबत्तीचा प्रकाश जेमतेम तिथपर्यंत पोहोचत होता. सावल्या हलत होत्या, नजर फसत होती. शर्माला त्यांनी अगदी मोघम सूचना दिल्या होत्या. त्याची भूमिका जास्तीत जास्त परिणामकारक कशी होईल हे त्याचं त्याने ठरवायचं होतं. तेव्हा त्यांनाही काही कल्पना नव्हती की तो कसल्या वेशात येणार आहे, काय चाळे करणार आहे. खिडकीतून त्यांना आढिया दिसत नव्हता, पण मेणबत्तीच्या प्रकाशाने पडलेली त्याची लांबच लांब सावली तेवढी दिसत होती. वारा असला तर तो अत्यंत क्षीण होता. ज्योत अगदी जराशी हलत होती. आढियाच्या सावलीचं डोकं डोकावल्यासारखं जरासं पुढे मागे होत होतं. सर्व आवाज थांबले होते, पण रात्रीची वेळ आणि आडबाजूची जागा पाहता हे अपेक्षितच होतं. आढिया शांतपणे बसला होता. त्याला अजिबात नर्वस वगैरे वाटत नसावंसं दिसत होतं. गोखलेने श्रीवास्तवच्या खांद्याला हलकाच स्पर्श केला आणि त्याला बोटाने खोलीचा एक दूरचा अंधारा कोपरा दाखवला. अंधारात काहीतरी हालचाल दिसत होती. काहीतरी काळं भिंतीपासून अलग होऊन पुढे पुढे येत होतं. शर्माच वेश बदलून येणार आहे हे त्यांना माहीत नसतं तर त्यांना खात्रीने वाटलं असतं की हे कोणीतरी बुटकं, एका पायाने अधू त्या पायावर लंगडणारं पुढे येतंय. शर्माने सोंग तर हुब्बेहूब वठवलं होतं. अजून त्याचा चेहरा प्रकाशात आला नव्हता. तिथे केवळ एक पांढरा गोलच दिसत होता. त्याने चेहऱ्यावर काय पांढरा रंगबिंग लावला होता की काय? त्याखेरीज चेहरा इतका पांढरा फट्टक एखाद्या कवटीसारखा दिसलाच नसता. आढियाचं लक्ष अजून त्या हालचालीकडे गेलं नव्हतं, पण लागलीच गेलं. कारण त्या लंगडत पुढे येणाऱ्या आकृतीच्या तोंडून त्याच क्षणी एक प्रदीर्घ किंचाळी निघाली. आढिया चटईवर ताडदिशी उठून उभा राहिला. हातातला टॉर्च पेटवून त्याने टॉर्चचा प्रखर प्रकाश तिकडे टाकताच त्या प्रकाशात ती आकृती आली आणि ते कोण आहे हे माहीत असूनही श्रीवास्तव गोखले यांना भीतीचा धक्काच बसला. शर्माने गोष्टी या थराला नेल्या असतील याची त्यांना कल्पना नव्हती. ती अंगावरची जळकी लक्तर, तो अर्धवट जळलेला होरपळलेला मांस झडलेला चेहरा, कवटीचे ते भेसूर हास्यात विचकलेले दात, छे छे. आणि त्याचं त्या लंगड्या चालीने ते ध्यान आढियाकडे चाललं होतं. छे छे, हे उपयोगी नव्हतं. थट्टेचा हा विपर्यास होत होता. जोकही शेवटी जोकच्याच पातळीवर ठेवायला हवा.
श्रीवास्तव खिडकीतूनच ओरडला, आडिया भिवू नको रे, तो शर्माय, आम्ही येतोच आहोत आत, भिवू नको. कारण आढिया मनस्वी घाबरला होता. क क क करत मागे सरत होता. ते दोघे घाईघाईने बाहेरच्या बाजूने दारातून पडवीत आले आणि आढियापाशी उभे राहिले. अंधारातून पुढे पुढे येणारं ते विद्रूप ध्यान खरोखरच रक्त गोठून टाकणार होतं. शेवटी न राहून श्रीवास्तव ओरडला, शर्मा पुरे आता, इनफ is enough, बस झालं. आणि मग श्रीवास्तवला आणि गोखलेलाही समजलं की तो शर्मा नव्हता, कारण आता अगदी जवळ आलेल्या त्या आकृतीने आपले दोन्ही हात एकदम हवेत पसरले आणि तोंडातून <laughs> असला एक भेसूर हसण्याचा आवाज केला आणि एकाच वेळी कसला तरी सडका, कुजका, जळल्याचा, करपल्याचा, चरबी जाळल्याचा घाणेरडा भपकारा त्यांच्या तोंडावर आला. तो चेहरा आणखी जवळ आला. हे वेषांतर नव्हतं, हा मेकअप नव्हता, हा शर्मा नव्हताच. शर्माला काय झालं होतं कोणास ठाऊक, पण तो आला नव्हता. त्याच्याऐवजी हे दुसरंच काहीतरी इथे आलं होतं आणि ते एकटं नव्हतं. पडवीच्या भिंतीला अंधारात टेकून उभे असलेले अनेक आकार आता पुढे पुढे येत होते. सर्व पडवीत एक कुजबुजण्याचा आवाज पसरला होता. त्या तिघांच्या मेंदूतही तोच आवाज कलकलल्यासारखा घुमत होता आणि समोरचं ते विद्रूप अमंगळ ध्यान खदाखदा हसत होतं. क्रूर विदारक हास्य. त्या तिघांना खरी भीती काय हे आजवर समजलंच नव्हतं. तो अनुभव आता येत होता. ती भावना सर्वस्पर्शी होती. मानवाचं मानवत्व विरघळवणारी होती. त्याचा निर्बुद्ध पशु बनवणारी होती. मनाचा चुराडा होत होता, रक्त गोठत होतं, हाडांचं पाणी पाणी होत होतं. प्रतिक्रिया होत होत्या त्या अगदी खालच्या प्रतिक्षिप्त पातळीवर होत होत्या. केवळ पलायन, केवळ बचाव एवढं एकच उद्दिष्ट समोर राहिलं होतं आणि पळायला जागा नव्हती. ते त्या तिघांच्या सर्व अंगांना होते. मागे पुढे डावी उजवीकडे सर्वत्र मेलेले लोक, सडकी कलेवर, जळलेले अवशेष. त्यांच्या हालचाली होत होत्या, त्यांचे आवाज येत होते. आणि जेव्हा उकललेल्या, करपलेल्या, जळक्या, पापुद्रे झडणाऱ्या मांसाचा त्यांना स्पर्श झाला तेव्हा ते तिघे किंचाळले, जीवाच्या आकांताने किंचाळले. दिनकर पुजारी निलेश्वराच्या गाभाऱ्याला कुलूप लावून परत चालला होता. आज त्याला नेहमीपेक्षा जरा उशीरच झाला होता. महत्वाची तीथ नव्हती म्हणून तो गावातल्या थिएटरमध्ये पिक्चर पाहून मग कुलूप लावायला देवळात आला होता. तो देवळाच्या बाहेर पडतो ना पडतो तोच मागच्या बाजूने त्याला दबलेल्या चिरकलेल्या आवाजातल्या किंचाळ्या ऐकू आल्या. तो उभा होता तिथून मागची पडवी पन्नास पावलांवर तरी होती. दिनकर त्या दिशेने पळत निघाला आणि तेवढ्याशा वेळात त्याच्या मनात अनंत विचार येऊन गेले. गेल्या काही दिवसांत तीन वाडीत काही अनैसर्गिक चमत्कारिक प्रकार घडले होते आणि त्याच्या कानावर आल्यावाचून तर एकही गोष्ट राहत नसे. अगदी साधारण बुद्धीच्या माणसांनीही या प्रकारांचा संबंध त्या विमान अपघाताशी जोडला होता. आता तसलाच एखादा प्रकार मागच्या पडवीत होतोय की काय? दिनकरला साहजिकच शंका आली. पडवीच्या दाराशी पोहोचेपर्यंत किंचाळ्यांचा आवाज थांबला होता, पण जवळ जाताच त्याला एक हलकासा खसखसण्याचा, कुजबुजण्याचा, खालच्या स्वरातल्या हसण्याचा आवाज आला. पडवीत एकापेक्षा जास्त, बरीच जास्त माणसं असावीत असं वाटत होतं. दारापाशी पोहोचताच दिनकरला तो गारवा जाणवला. एखाद्या बर्फाच्या खोलीत पाय टाकल्यासारखं शरीर अक्षरशः गारठून गेलं. पण त्याची गती इतकी होती की न थांबता तो दारातून एक पाऊल आत गेला आणि त्या पावलावर थांबला. समोरच्या देखाव्याचा त्याला काही अर्थच लागत नव्हता, काही उलगडाच होत नव्हता. असं वाटत होतं की पडवीत अनेक आकार आहेत, काळे हलते आकार, पण त्यांच्या बाह्यरेषा हलत होत्या, थरथरत होत्या, विरघळत होत्या, पुन्हा नव्याने आकारत होत्या. मध्ये एकच एक मेणबत्ती होती. ती कधी दिसत होती, कधी झाकली जात होती. तिच्या हलक्या प्रकाशात हे आकार स्पष्ट होण्याऐवजी अधिकच गुंतागुंतीचे होत होते. त्याने एका आकारावर नजर खिळवण्याचा प्रयत्न केला की तो आकार विरघळत होता, नजरेच्या कडेला परत साकार होत होता. खसखस त्यांच्यातूनच येत होती, पण डोक्याच्या आत मात्र एखाद्या अजस्त्र घंटेच्या खणखणाटासारखी घुमत होती. खरे आवाज हलके, खर्जांतले, खदखदते, नाकाम झालेल्या जळलेल्या घशांतून येत होते. आणि हे सर्व आकार जमिनीवर निश्चेष्ट पडलेल्या तीन आकृत्यांवर वाकत होते, त्यांच्या भोवती गोंगावत होते. इतर आकारांबद्दल जे सांगता आलं नसतं ते त्या तीन आकृत्यांबद्दल नक्की सांगता आलं असतं. ते तरी नक्कीच मानवी होते आणि अर्थातच त्यांच्याच किंचाळ्या मघाशी त्याच्या कानावर आल्या असल्या पाहिजेत.
दिनकर शूर किंवा निधड्या बेदरकार स्वभावाचा मुळीच नव्हता, पण त्याच्यातली माणुसकी पार मेलेली नव्हती. अभावितपणे त्याच्या तोंडून उद्गार निघाले, शिव शिव शिव, हा काय प्रकार आहे? शिव शिव शिव. त्याच्या शब्दांबरोबर पडवीतला आवाज संपूर्ण थांबला. ते सर्व आकार त्याच्याकडे पाहू लागले. तीक्ष्ण सुयांसारख्या टोचणाऱ्या नजरा. सूर्यप्रकाशात धुकं विरून जावं तशा त्या वेड्या वाकड्या अर्ध्या मुर्ध्या आकृत्या एकामागून एक विरून गेल्या. शेवटी राहिले ते तीन फरशीवरचे निश्चेष्ट आकार आणि त्यांच्यावर वाकलेलं काळ्या कपड्यातलं काहीतरी. आता मेणबत्तीचा प्रकाश त्याच्यावर पडला होता. ते खाली वाकलं होतं ते सावकाश सावकाश उठून उभं राहिलं. आणि आता दिनकरला त्याचा विद्रूप जळका चेहरा, ते सडलेलं लोंबतं मांस स्वच्छपणे दिसलं आणि ती करपल्याची घाणही त्याच्यापर्यंत पोहोचली. आणि मग हसत त्या आकृतीने आपले दोन्ही हात हवेत दोन दिशांना फेकले आणि एकाएकी त्या सर्व आकृतीने पेट घेतला. स्पिरिटमध्ये बुडवलेल्या बोळ्यापाशी जळती काडी नेताच भडका उडावा तसा भडका उडाला. डोकं आणि खांदा, पसरलेले हात आणि धड, फाकलेले पाय सर्व धडाधडा जळत होतं. ती जळती आकृती हसत होती, किंचाळत होती, थयथया नाचत होती, वेडे वाकडे हातवारे करीत होती. त्याच्या साऱ्या आयुष्यातली एकच धाडसाची नव्हे साहसाची गोष्ट दिनकरने आता केली. देवा देवा, शिव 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 शिव, हे काय आहे? म्हणत तो पुढे पुढे गेला आणि त्याच्या पावला गणिक ती जळती आकृती मागे मागे गेली. दिनकर कसा तरी त्या तिघांपर्यंत पोहोचला. एक डोळा समोरच्या जळत्या आकारावर ठेवून त्याने एकेकाला ओढत कसं तरी पडवीच्या दाराबाहेर आणलं. अगदी जबड्यात सापडलेला घास असा हिसकावला जात आहे हे त्या कोणाला, त्या जळत्या थया थया नाचणाऱ्या सैतानी आकाराला पसंत नव्हतं. दोन तीनदा हूल दाखवून तो दिनकरच्या अंगावर झेपावत आलाही, पण दिनकर शिवचरित्रातली त्याची नेहमीची ओवी तोंडाने सारखा पुटपुटत होता आणि शक्य तर नजर खाली ठेवत होता. तिसरं बेशुद्ध शरीर पडवीच्या दाराबाहेर आलं आणि ती जळती आकृती मागे जात जात लहान लहान होत होत खूप खूप दूर दूर जात दिसेनाशी झाली. एखाद्या मोठ्या घंटेचा खणखणाट एकदम थांबला की होते ना, तशी शांतता पसरली.
आता दिनकरला जाणवलं की इतका सर्व वेळ त्याच्या डोक्यात अगदी आत एक विलक्षण कलकलाट होत होता. असंख्य लोकांनी बंदिस्त आवाजात मोठे मोठे पत्रे लोखंडी घणाने बडवावेत तशी ती असह्य कलकल होती. ती आता एकाएकी थांबली होती. पडवीत काहीतरी अभद्र आलं होतं, ते आता गेलं होतं. एक खूप मोठा सुस्कारा सोडून दिनकर तिथेच भिंतीला टेकून अंग सैल सोडून खाली कोसळला. मित्रांनो, हा होता आपला saitaan कादंबरीचा अकरावा भाग. कधी कधी चेष्टेची कुचेष्टा होते ते म्हणतात ते अगदीच खरंय. मला खरंच असं झालं की काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करण्याची, आणि जर इथे ऑलरेडी अशा कथा पसरलेल्या आहेत, अशा गोष्टी तुम्हाला ऐकायला आल्या तर तुम्ही का कराल मित्रांनो असं? पण हीच तर खरी गंमत आहे मानवी स्वभावाची आणि मित्रामित्रांच्या या बॉन्डिंगची. मग तुम्हाला काय वाटतंय, या मित्रांबरोबर नेमकं काय घडलं असेल? आणि शर्मा पडला याचा त्याला नक्कीच हायसं वाटलं असेल आणि बरंही वाटलं असेल की बरं झालं मी पडलो, हे त्याला आता उठल्यावर नक्कीच कळेल. आता याच्यातलं नेमकं काय होतंय, काय घडतंय, त्यांच्या रिॲक्शन्स काय असणार आहेत आणि मुळात हे तिघं नक्की वाचलेत की नाही हे कळण्यासाठी तुम्हाला सगळे पुढचे भाग ऐकावे लागतील. भेटूयात आपल्या saitaan कादंबरीच्या पुढच्या भागात. व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट्स करून मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.